City of Dreams, मायानगरी, कधीही न थांबणारं शहर, अशा कितीतरी नावांनी ओळखली जाणारी आपली मुंबई आता आणखी एका नव्या ओळखीने प्रसिद्ध होत आहे. सतत डेव्हलप होणारं आणि कन्स्ट्रक्शन खाली असणारं शहर. आणि ही ओळख कुठल्या गमती गमतीत मिळालेली नाही, तर गेल्या काही वर्षांपासून मुंबईच्या रस्त्यांवर सुरू असलेल्या अखंड कामाच्या मालिकेमुळे मिळाली आहे. या अखंड रस्त्यांच्या कामाची सुरुवात झाली होती 2021 मध्ये. मुंबई महापालिकेने तब्बल १२०० कोटी रुपयांचा खर्च करत 490 रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी काम सुरू केलं. खड्डेमुक्त मुंबईसाठी उचललेलं हे पहिलं पाऊल होतं. त्यानंतर 2022 मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा खड्डेमुक्त मुंबईची घोषणा केली आणि या अंतर्गत २२०० कोटी रुपयांची 236 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामे हाती घेण्यात आली. पण ही कामे पूर्ण व्हायच्या आतच नोव्हेंबर 2022 मध्ये आणखी एक मोठं पाऊल उचललं गेलं. ६०७८ कोटींचा निधी जाहीर करून तब्बल 910 रस्त्यांसाठी म्हणजेच 397 किलोमीटर रस्त्यांच्या कामांसाठी टेंडर काढण्यात आलं. या कामांसाठी वर्क ऑर्डर 2023 मध्ये जरी दिल्या गेल्या असल्या तरी प्रत्यक्षात कामे वेळेत झाली नाहीत. उलट नवीन प्रकल्प हाती घेतले गेले. यामध्ये पहिल्या टप्प्यात 324 किलोमीटर म्हणजे 698 रस्ते आणि दुसऱ्या टप्प्यात 377 किलोमीटर म्हणजे 1420 रस्ते असे मिळून एकूण 701 किलोमीटरच्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी वर्क ऑर्डर जारी करण्यात आली. पहिल्या टप्प्यातील 75% आणि दुसऱ्या टप्प्यातील 50% काम 31 मे 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पण ही डेडलाईन येण्यास अवघा एक महिना असताना देखील मुंबईत अनेक ठिकाणी खोदलेले रस्ते आणि वाहतुकीची कोंडी दिसून येत आहे. कामे वेळेत व्हावीत म्हणून 22 फेब्रुवारी 2025 नंतर कोणत्याही नव्या रस्त्याचे खोदकाम न करण्याचे आदेश बीएमसीने काढले होते. पण प्रत्यक्षात अजूनही विविध भागात सर्रास खोदकाम सुरू असल्याचं चित्र दिसतं. एकदा रस्ता बनवला की काही महिन्यातच पाणी, वीज, गॅस आणि इंटरनेटच्या कामांसाठी त्याच रस्त्याचं पुन्हा खोदकाम केलं जातं. या अखंड चालणाऱ्या रस्त्यांच्या कामांचा सर्वाधिक फटका बसतोय तो म्हणजे सामान्य मुंबईकरांना. ट्रॅफिकचा प्रश्न तर दिवसेंदिवस भयानक होत चाललाय. पीक आवर्समध्ये जवळपास पर किलोमीटर 2300 गाड्या ट्रॅफिकमध्ये अडकून पडलेल्या असतात आणि याचाच परिणाम हवा आणि आरोग्यावरही होऊ लागला आहे. सततचं खोदकाम, धुळीचे ढग आणि प्रदूषण यामुळे मुंबईत नायट्रोजन डायऑक्साईडचे प्रमाण वाढलं असून त्याचा थेट परिणाम 5400 मृत्यू आणि अस्थमाच्या वाढत्या रुग्णसंख्येवर झाला आहे. याचबरोबर रस्त्याच्या खराब स्थितीमुळे अपघाताचं प्रमाणही वाढलं आहे. 2023 मध्ये एकूण 354 अपघात घडले. त्यात 334 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 2000हून अधिक लोक जखमी झाले. मुंबईत महापालिकेची ही खड्डेमुक्त योजनेची परिकथा मुंबईकरांसाठी वरदान ठरणार की शाप, हे येणारा काळच ठरवेल. पण आताचं वास्तव पाहता मुंबईत सध्या खड्डेमुक्त मुंबई योजना राबवण्यापेक्षा खोदकाममुक्त मुंबई योजना राबवण्याची गरज आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Navakal.